हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Nepotism. Nepotismचा मराठीत अर्थ नातलगांना नोकरी इत्यादी देऊन दाखवलेली वशिलेबाजी, पक्षपातीपणा, भाईबंदकी, बंधुपक्षपात किंवा रिश्तेबाजी होत आहे. Nepotismला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Prime Minister promised an end to corruption and nepotism. दुसरा वाक्य आहे, The minister resigned amid rumours of nepotism. तिसरा वाक्य आहे, He was guilty of nepotism and corruption. चौथा वाक्य आहे, Nepotism, corruption and favouritism are rampant. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.